नमस्कार. कधी विचार केलाय का की एक नवीन भाषा शिकणं म्हणजे फक्त नवीन शब्द शिकणे आहे, की त्या पलीकडेही बरंच काही आहे? अनेकांना परदेशी भाषांबद्दल एक कुतूहल असतं, पण नेमकी सुरुवात कुठून करावी या विचारातच गाडी अडकते. चला तर मग, आज आपण याच प्रवासातल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांवर थोडं बोलूया. हो, अगदी बरोबर. मनात पहिला विचार येतो की मी कोणती भाषा शिकू? पण त्यानंतर प्रश्नांची एक मोठी साखळीच सुरू होते. माझ्यासाठी योग्य पद्धत कोणती असेल? मला वेळ किती लागेल? आणि याचा माझ्या करिअरला खरंच काही फायदा होईल का? सुरुवातीला हे प्रश्न आपल्याला थोडं गोंधळात टाकू शकतात, नाही का? चला तर मग पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या पायरीबद्दल बोलूया, संधी आणि पूर्वतयारी. आता बघा, कोणताही मोठा प्रवास सुरू करण्याआधी आपण नकाशा बघतोच ना, तसंच काहीसं भाषा शिकण्याचंही आहे. सुरुवात करण्याआधी काही गोष्टी स्पष्ट करणं खूप महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ, आपल्या शहरात नेमके कुठल्या भाषांचे क्लासेस आहेत? आपण जी भाषा निवडली आहे त्यासाठी ऑनलाईन काही सोर्सेस आहेत का? आणि तयारी म्हणजे फक्त पुस्तकं विकत घेणं नाही, हां, तर आपलं ध्येय काय आहे हे ठरवणं. पर्यटनासाठी भाषा शिकायची आहे की व्यावसायिक प्रगतीसाठी? या उत्तरांवरच पुढची दिशा अवलंबून असते. बरं, एकदा दिशा ठरली की पुढचा मोठा प्रश्न येतो, तो म्हणजे मार्ग निवडण्याचा. आजच्या टेक्नॉलॉजीच्या काळात भाषा शिकण्याचे मार्ग पूर्वीपेक्षा खूप वेगळे आणि भरपूर आहेत. पण मग यातलं निवडायचं काय? एकीकडे पारंपरिक ऑफलाईन क्लास, जिथे शिक्षकांशी थेट बोलता येतं, एक शिस्त लागते, आणि दुसरीकडे आहेत ऑनलाईन ॲप्स, जे आपल्याला आपल्या वेळेनुसार आणि आपल्या स्पीडने शिकण्याचं स्वातंत्र्य देतात. मग आपल्या व्यक्तिमत्वाला आणि जीवनशैलीला कोणता पर्याय जास्त चांगला आहे याचा विचार करणं महत्त्वाचं ठरतं.
आता मार्ग तर कोणताही निवडात, पण प्रत्येक भाषेचा प्रवास हा काही ठराविक टप्प्यांमधूनच जातो. हा प्रवास नेमका कसा असतो आणि त्यात कोणते टप्पे येतात हे समजून घेऊया.
सुरुवातीला म्हणजे बिगिनर लेवलला आपण अक्षरं, सोपे शब्द शिकतो. मग एलिमेंटरीमध्ये छोटी छोटी वाक्य बनवायला लागतो. इंटरमिडिएटमध्ये आपण संवाद साधू शकतो आणि ॲडव्हान्स लेवलवर तर त्या भाषेत विचार करायला लागतो. पण एका लेवलमधून दुसऱ्या लेवलमध्ये जाण्याची ही जी प्रोसेस आहे, ती नेमकी कशी असते?
पण आपली प्रगती मोजायची कशी? नुसते नवीन शब्द पाठ झाले म्हणजे आपण पुढच्या स्तरावर गेलो असं म्हणायचं का? की फ्लुएन्सी मोजायचा काही वेगळाच निकष असतो? स्वतःच्या प्रगतीचं अचूक मोजमाप करणं हे अनेकांसाठी एक मोठं आव्हान असतं.
आता एका इंटरेस्टिंग मुद्द्याकडे वळूया. अनेकांना काय वाटतं की भाषा शिकणं म्हणजे फक्त बोलणं आणि ऐकणं. पण खरं तर या प्रोसेसमध्ये आपल्या व्यक्तिमत्वाचा आणि इतर कौशल्यांचाही विकास होतो आणि याचा फायदा आपल्याला फक्त संवादापुरता नाही, तर त्या पलीकडेही होतो.
यात गंमत अशी आहे ती आपली स्मरणशक्ती म्हणजे मेमरी पॉवर ती आपोआपच सुधारते. पण प्रभावी सादरीकरण म्हणजे प्रेझेंटेशन देण्यासारखी स्किल्स मात्र जाणीवपूर्वक डेव्हलप करावी लागतात. मग प्रश्न हा आहे की अशा कोणत्या स्किल्सवर आपण फोकस करायला हवा?
आणि हो, आजच्या या डिजिटल जगात आपल्या स्मार्टफोनमधले ॲप्स असतील, पॉडकास्ट असतील किंवा यूट्यूब चॅनल्स यांचा वापर करून ही कौशल्य आणखी प्रभावीपणे कशी वाढवता येतील? कारण योग्य साधनांचा वापर केला ना, तर शिकण्याचा स्पीड कित्येक पटींनी वाढू शकतो.
बरं, ही सगळी स्किल्स डेव्हलप झाली, आता पुढे काय? तर आपण येतो एका अत्यंत प्रॅक्टिकल मुद्द्याकडे, आपलं करिअर. एका नवीन भाषेमुळे आपल्या व्यावसायिक ध्येयांना एक नवी दिशा मिळू शकते.
जरा विचार करा, एका नवीन भाषेमुळे आपल्या सध्याच्या नोकरीत बढती मिळू शकते का? किंवा मग आपल्यासाठी थेट इंटरनॅशनल लेव्हलवर काम करण्याची संधी निर्माण होऊ शकते का? योग्य नियोजन केलं तर भाषा हे आपल्या करिअरमधलं एक शक्तिशाली साधन बनू शकतं. भाषा शिकताना आपण फक्त बोलायलाच नाही, तर वाचायलाही शिकतो, बरोबर? पण भाषा आणि तिची लिपी म्हणजे तिचं लिखाण यांचा संबंध नेहमीच इतका सरळ असतो का? आणि आजच्या इंटरनेटच्या जगात आपण जे काही वाचतो किंवा ऐकतो ते खरंच किती अचूक आहे हे ओळखण्याचं स्किलही तितकंच महत्त्वाचं आहे, नाही का?
आणि हो, इतकी सगळी मेहनत घेतल्यावर आपल्या या स्किलला एक फॉर्मल ओळख मिळावी असं वाटणं साहजिक आहे. मग आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या मान्यताप्राप्त परीक्षा कोणत्या आहेत, त्यांच्या सर्टिफिकेटचं महत्त्व काय आहे, हे सगळं जाणून घेणं खूप गरजेचं ठरतं.
हे सगळे प्रश्न खरंच खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यांची उत्तरं प्रत्येकासाठी थोडी वेगवेगळी असू शकतात. म्हणूनच या सगळ्यावर नीट चर्चा करण्यासाठी आणि इतरांच्या अनुभवातून शिकण्यासाठी एक चांगलं व्यासपीठ मिळणं खूप मोलाचं ठरतं. तर तुमच्याही मनात हेच प्रश्न येत असतील आणि तुम्हालाही तुमच्या या भाषा प्रवासाला एक योग्य दिशा द्यायची असेल, तर आत्ता वेळ घालवू नका, लगेच फोन उचला आणि खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथे नक्की मिळतील.